अखंड विश्वाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्या स्वराज्यामध्ये आज आपण मोकळा श्वास घे श्वास घेत आहोत, असे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तसेच आपल्या सर्व बहुजन रणरागिणींना मी प्रथमतः अभिवादन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आज खरं तर समता विकास संघ हे जे सामाजिक कार्य करत असताना आज सत्यशोधक समाज स्थापना वर्धापन दिनाचं आयोजन स्थापून साधून आपण आज एक भव्य दिव्य असं मोफत आरोग्य शिबिराचं इथं आयोजन केलेलं आहे. तर त्याच्या आयोजनामध्ये आपल्याला ज्या सेवा भेटणार आहेत त्या सर्व सेवा त्या सर्व नागरिकांसाठी मोफत असणार आहे. आणि त्यामध्ये आभा कार्ड जे सरकारद्वारे दिलं जातं, ज्याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण आरोग्याची माहिती असणार आहे ते कार्ड, तसेच आयुष्यमान कार्ड ज्याद्वारे इथल्या गरीब आणि मागासवर्गीय किंवा मध्यमवर्गीय लोकांना पाच लाख रुपयापर्यंत मदत भेटणारे, विम्याची मदत भेटणारे हे कार्ड ही आपण या या ठिकाणी मोफत काढून देणार आहोत. त्याचप्रमाणे लहान मुलांना आता वातावरण खराब आहे तर त्यांना ओ आर एसची पाकिटं ज्या ज्याने त्यांना ताकद येईल, त्याचप्रमाणे प्रौढ लोकांसाठी रक्तवाढीच्या गोळ्या ज्या गरोदर महिलांना किंवा अशक्त ज्या महिला आहेत यांना उपयोगी येतील, हे आज आपण काम करणार आहे. तर त्यासाठी त्याचप्रकारे डेंग्यूचीही मोफत चाचणी आपल्या आपल्याकडनं होणार आहे. यासाठी खरं तर मी आमच्या विशाखाताई नागोसे यांचं आभार मानतो की त्यांनी त्यांच्या टीम घेऊन आल्या आणि त्यांच्या टीममधले ज्या अनिताताई कांबळे आहेत, त्याचप्रमाणे ज्योतिताई काळोखे आहेत, यांनी हे आज येऊन या सेवा देण्याचं काम करणार आहे. तरी मी प्रथमतः प्रकाश भाऊ बोराटे सामाजिक कार्यकर्ते यांना अशी विनंती करतो की त्यांनी विशाखाताई नागोसे यांचा सत्कार करावा.
सगळ्यांनी थांबा आता.
या पुढे इथं उभं राहतो.
या पुढे. एकमेकाला असं कर.
फोटो दिसतो.